मेक्सिकोमध्ये वैज्ञानिकांनी समोर आणलेत एलियन्सचे मृतदेह. हो तसा व्हिडिओ व्हायरल होतोय. मेक्सिकोमध्ये वैज्ञानिकांनी एलियन्सचे मृतदेह मिळाल्याचा दावा केलाय आणि या वैज्ञानिकांनी दोन मृतदेह समोर आणलेले आहेत. हे मृतदेह सुमारे 1000 वर्षांपूर्वीचे असल्याचा दावा या शास्त्रज्ञांनी केलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसतोय. तेव्हा परग्रहावर राहणारे जीव म्हणजेच एलियन्सबद्दल सगळ्यांनाच खरं तर मोठं कुतूहल आहे आणि आजपर्यंत अनेक चित्रपटांमधून किंवा मग पुस्तकांमधून एलियन्सचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. हे aliens कसे दिसत असतील किंवा कसे राहत असतील याबाबत कित्येकांनी वेगवेगळ्या कल्पना देखील केल्या असतील. मात्र आता मेक्सिकोमधील हे aliens खरे असतील तर परग्रहवासियांच्या अस्तित्वाबाबत हा एक ठोस पुरावा मानला जाऊ शकतो. पेरूमधील कुस्को इथून हे मृतदेह मिळाल्याचा दावा हे शास्त्रज्ञ करतायत.